मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
LewaJagat news special report. दादी प्रकाशमणी यांच्या अठराव्या पुण्यस्मृती दिनानिमित्त सावदा येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. सावदा येथील सविस्तर बातमीपत्र. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या सेवा प्रभागांतर्गत दादी प्रकाशमणी यांच्या पुण्यस्मृती दिनानिमित्त सावदा शाखेत दिनांक चोवीस ऑगस्ट रविवार रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी होऊन रक्तदानाच्या महादानात योगदान द्यावे, असे आवाहन ब्रह्माकुमारी वैशाली यांनी केले आहे. त्या म्हणाल्या की प्राण वाचवणे हेच सर्वश्रेष्ठ दान आहे आणि रक्तदानापेक्षा मोठे दान दुसरे नाही. ब्रह्माकुमारी वैशाली दिदींचे नागरिकांना आवाहन. या उपक्रमाचा उद्देश एक लाख युनिट रक्तसंकलन करण्याचा असून भारत आणि नेपाळातील जवळपास सहा हजार शाखांमध्ये हा कार्यक्रम एकाच वेळी राबविण्यात येणार आहे. रक्तदात्यांसाठी ब्रह्मभोजन, चहा, बिस्किटे, काकी, ग्लुकोज यांची सोय ठेवण्यात आली आहे. याशिवाय सेल्फी पॉईंटसुद्धा तयार करण्यात आला आहे. तसेच प्रत्येक रक्तदात्याला रेड क्रॉसतर्फे प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. LewaJagat न्यूजच्या माध्यमातून सावदा व परिसरातील नागरिकांना नम्र आवाहन. चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन दरम्यान सावदा शाखेत होणाऱ्या रक्तदान शिबिरात सहभागी व्हा आणि या महादानाचा भाग बना.
शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय यांच्या अंतर्गत सेवा प्रभाग या अंतर्गत दादी प्रकाशमणी यांच्या अठराव्या पुण्यस्मृती दिवसानिमित्त आपल्या सावदा सेंटरवर सुद्धा खूप मोठा मेगा ब्लड डोनेशनचा प्रोग्राम आम्ही घेत आहे. आणि याकरता आपल्या भागातील परिसरातील जे काही जितके काही नागरिक आहे, जे डोनर जे ब्लड देऊ शकतात, त्यांनी आपल्या सेंटरपर्यंत यावं आणि ब्लड जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करावा. ही खूप मोठी सेवा आहे. असं म्हटलं जातं की कोणाचा प्राण वाचवणं ही खूप मोठे महान दान आहे. रक्तदानापेक्षा महान दान कोणतंच नाही आहे. म्हणून विद्यालयाच्या अंतर्गत मी प्रजापिता ब्रह्माकुमारी विद्यालयाद्वारे ब्रह्माकुमारी वैशालीचं निवेदन करेल की सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा. आणि हा जो कार्यक्रम आहे याचा लक्ष असं आहे की एक लाख युनिट जे ब्लड आहे आपण सर्वांकडनं घ्यायचं आहे. तर पूर्ण भारतामध्ये नाही तर नेपाळमध्ये सुद्धा आपल्या शाखा आहे, सहा हजार शाखा, त्याच्या अंतर्गत हा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी घेण्यात येणार आहे. बावीस तारखेपासून पंचवीस तारखेच्या दरम्यान प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. आणि त्याशिवाय जे डोनर आपल्याकडे येतील, जे महादान करताय, एवढं श्रेष्ठ दान करताय, त्यांच्याकरता जेवणाची सुविधासुद्धा केलेली आहे आपण या ठिकाणी. त्यांच्याकरता ब्रह्मा भोजन, कॉफी, चहा, बिस्किट्स आणि किंवा किंवा ग्लुकोज वगैरे ज्यांना जे पाहिजे ती व्यवस्था पूर्ण या ठिकाणी आम्ही अरेंज केलेली आहे. एक सेल्फी पॉईंट ठेवलेला आहे आणि त्या ठिकाणी आपण सेल्फीसुद्धा काढून आपल्या मोबाईलवर व्हॉट्सअपच्याद्वारे आपण कोणाला पाठवू शकतो. त्या त्यानंतर आपण एक सर्टिफिकेट पण त्यांनी अरेंज केलेलं आहे रेड क्रॉसवाल्यांनी. ते सर्टिफिकेटसुद्धा प्रत्येक डोनरला ते देणार आहे. आणि म्हणून प्रत्येकाने जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी यावं आणि ही आमची नम्र निवेदन आहे प्रत्येकाला. ओम शांती.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.